Good morning everyone. So आज दुसरा दिवस आहे. आम्हाला एवढी जास्त भूक लागलेली की आम्ही खाऊन टाकला. नाश्त्याला पोहे आणि ब्रेड बटर होता. <laughs> ब्रेड बटर थोडासा उरला आहे, पोहे आमचे संपलेले आहेत. आता आम्ही जाऊ थोडं लोकेशन म्हणजे काय पॉईंट्स बघायला जाऊ. आता कॉफी पिऊ आम्ही आणि बाहेर निघू थोड्या वेळाने. मग मी तुम्हाला दाखवते कुठले कुठले पॉईंट आहेत तिथे. जेवढे कवर करता येतील तेवढे मी दाखवीन. So stay tuned, bye bye. So मी चेंज केलेत कपडे, कारण इथे खूप जास्त गार लागतं आहे. <laughs> पाठीमागे बघा दोन्ही हवं का. सर तुम्ही शॉर्ट्स बीट्स आणले असतील आणा, पण जर थंडी खूप जास्त सहन होत नसेल तर एक्स्ट्रा असे फुल कॅरी करू शकता तुम्ही. ओके, आणि ते डबल कॅरी केले. तुम्हाला दाखवते. ते लोक काय पण चोरतात का?
खायच्या गोष्टी शोधत असतात, काय पण नाही.
हा माणूस कोण आहे? इकडचा कोणतरी असेल प्रॉपर्टीचा. हे बघ कसा चढतोय तो. ओ my God, चढिंग उपर. त्यांच्या घरी गेला की काय? ये त्याचा दरवाजा उघडा आहे. उधर अंदर रूम के अंदर जा रहा है वो, देखो रूम के अंदर क्या था. इथे आम्ही माथेरान स्टेशनला गेलेलो. काल व्हिडिओ नाही काढता आले म्हणून मग मी इथे रील्स काढत होते.
नाही तसं पिता नाही येणार त्याला. चल.
आम्ही आता चाललोय स्विमिंग पूलमध्ये पोहायला. तिकडे स्विमिंग पूलमध्ये आहे, व्हाईटवाला घे. आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये जाणार आहे मस्तपैकी. त्यांना दुपार झाली तरी पण तसंच आहे बघा. चल जाऊया.
थोडी मारायला पाहिजे होतं. ठीक आहे, तेवढंच पाणी आहे. हाँ, मतलब एक बार अंदर घुसने के बाद में कुछ लगेगा नहीं. अशी आतमधनं उडी मारली असती ना, पूर्ण भिजली असती. सोड सोड सोड, पूर्ण भिजून जा, म्हणजे नाही वाटणार काय. भिजून ना पूर्ण, डुबकी मार, मस्त वाटतं. आता हॅलो, इकडे अजून वर आहे, सेमच आहे, सेम लेवल आहे. तू अर्धवट भिजू नको हा, पूर्ण भिज. सेम लेवल वरती करा. अरे आवाज तोंडात कसं बाहेर पडायला? तुझं मग तोंड बिंड उतरली कशाला पाण्यामध्ये? डुबकी मार ना एक. पाय बाहेर काढ. उडी कशाला मारते? उडी कशाला मारते? इकडे हात ठेवायचा, बाहेर ठेव.
मग पाय गोळा येईल असं वाटतंय मला.
हो, पाय बाहेर काढ, पाय मार. मागे नको, मागे नको, असं हां, तू एवढं पुढे मला हात इकडे ठेव ना, असं असं ठेव, एवढं पुढं असं गेले, असं असं जाऊन पाय काढायचं बाहेर, नाही मारायचं. हे पोहण्याची टेक्निक आहे. बघ मी कसं मारतो पाय, तसं पाय मारायचं.
तुला तर काय काय कसं काय
पूर्ण पाय आतमध्ये उभे राहायचं ना, तेव्हा उडी मारायची पाय बाहेर. काय तरंगायचं, आरामात आरामात बघायचं, फास्ट मारू आरामात. पाय काढायचे, असं आडवं व्हायचं.
जरा तो साडे मी कुठे ना बाबू, मला पाणी थोडे मिळते असं मला नाही ते फिट कर आतमध्ये घेतो.
हां, का पूर्ण भिजली ना तर तुला तसंच होत राहणार.
का?
उडी मारायला
माझ्या अंगावर माशी जोर.
जास्त खोल आहे, लागेल उडी नॉर्मल उडी मारू.
माझ्या अंगावर नको मारू.
तुझ्या अंगावर कशाला मारू?
तिकडे मार, पाणी होतं ना.
लगेच टेकते खाली, एवढी मोठी पण उडी नाही मारली.
हो.
उडी मारण्यासाठीच नाही, ऐकत नाही तुला उडी मारायला.
नाही.
ऑफलाईनचा खूप ऑफलाईनला मजा येईल, आपण पुढच्या वेळेस ऑफलाईन नाही, याच्यात पण काय कर ना, याच्यावरतीच काय कर ना. तुला हे धड असं वरती नको ठेवू ना, तू असं वाका घात ना. काय पाहिलं बघ ना, तू तू अशी करते, असं कसं वर जात जाणार नाही पाय, असंच करते. तू अशी आडवी तरी हो थोडंसं. हो, मग काय ना बाहेर पाय मार ना, पाय मारत नाही.
मी मारतोय तर नाही होत आहे.
हा मार, बरोबर बरोबर बरोबर, येऊ दे पाय वर, मार मार. उभी झालीस तू, उभी होतेस लगेच. उभी उभी आतमध्ये असं उभे उभे राहूनच असं असं करते, कसं होणार ते? वर गेलं ना पाय पूर्ण आडून काढायचे, टर्नमध्ये पाय.
वरती येऊ शकतो का मी?
हां ना बरं, मार पाय हळू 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 मार, मोठे मार, हळू लागू शकत नाही. सपोर्ट घे फक्त त्याच्या याच्याने हे नको घेऊ.
हळूहळू तू छोटे छोटे मारते, असे असे छोटे छोटे पाय नको मारू. हळूहळू हात मार.
थोडा मारतो मग.
ते पायाची पूर्ण मुवमेंट झाली पाहिजे. पूर्ण पाय असे असे झाले पाहिजे. तुझे असे असे थोडे थोडे होते.
ठीक आहे, मी असं होते. मला भीती का वाटते माझ्या मेंढपाळच्या आतमध्ये? एकदा झालेलं तसंच माझ्यासोबत. जास्त नको करू पाणी.
मारायचं. असं मारलं तरी होतं पाणी. असं हात करायचं, असं मारलं तरी होतं पाणी. हळू हळू जरा, हळू हळू.
मग काही रोड पण नको माझ्या मध्ये का बस. काय पाणी गेलं, काठी पण नाही माझ्याकडे.
दिलं ना तुला काल?
ती तू तू घरी कुठे ठेवलीस का?
मी कुठे ठेवली? तू ठेवली. हळूहळू दुसरा हात मारायचा आहे.
ठीक आहे,
इकडं पकडून असं पोहायला लागतो.
हा.
हात पण मार, पाय पण मार. ये इकडं पुढं.
हा, माझे.
इकडं तिकडे जाऊया. अडवायचं. ठीक आहे, ठीक आहे, पकडलं मी, टेन्शन नको घेऊ. इझी पकडलं मी. तू घाबरू नको, पकडलंय, डुबणार नाही तू. ठीक आहे. फक्त आडवं होते तुला, हात मार, पाय मार. मार. गुड, गुड, मार, मार, मार. पकडलं आहे, असा हात गेला पाहिजे, असा हात गेला पाहिजे. बघ नीट बघ, माझ्याकडे नीट बघ. इकडे जाऊन बघ, पुढे पुढे जाऊन उभी राहा.
सो आमचं आता स्विमिंग पूलमध्ये वगैरे पोहण्याचा प्रोग्राम वगैरे झालेला आहे. परत आंघोळ विंघोळ केली, जेवण घेतलं. पोहल्यानंतर खूप जास्त भूक लागलेली, सो तो पोहून वगैरे घेतले. आता आम्ही पॉईंट्स आहेत तिथे नियर बाय, नियर बाय नाही, थोडे थोडेसे लांब आहेत. सो तिथे
नाही. बोल ना काहीतरी.
सो आता आम्ही पॉईंट्स वॉकेबल आहे, ते आहे घोड्याचं वगैरे वन अरेंजमेंट पे करून. नंतर थांबणारच आहे तर वॉक करूनच आम्ही पॉईंट्स बघू. सो तुम्हाला दाखवतो, तर मॅप आहे तिकडे, सो मॅप थ्रू तुम्हाला दाखव. ओके, हा एक्सप्लेन करेल तुम्हाला <laughs> की कसं जायचं तिथे. आणि आलाय चांगलं ब्रेक घेऊन तर वॉक करून वगैरे गेलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, एन्जॉय करू शकता अशा क्लायमेटमध्ये. सो आता तुम्हाला दाखवते मी पुढे, ठीक आहे. ह्या साईडने इकडे आतमधून आल्यावरती इथे समथिंग होप हे काय हे होप हॉल हॉटेल आहे.
खूप हॉल हॉटेल.
आणि नंतर मग तिथून आहे ना असं इकडे खाली खाली जायचं. इकडे रस्ता थोडासा हे पाऊस असल्यामुळे. सो इथून इथून पुढे जायचं आहे.
सगळे फिरायला वगैरे येतात. इकडे आहे का हे?
चाललेलं काहीतरी.
आहे का खाली? हे बघ, हे बघ, इको पॉइंट लेफ्ट साईडला बाबू.
हॉल.
हा बघ, हे बघ, इकडे सगळे पॉइंट्स आहेत ना, ते मेन्शन केलेले आहेत. तिकडून वरतून आलो की ते eco points, police, okay, police station, Lucia point, honeymoon point आणि मलंग पॉईंट असे आहेत. शॉर्ट लेक, हा बघ, तो तुला प्रनाऊन्स नाही करतात, शॉर्ट लेक. हां, तो 1.2 किलोमीटर आहे. 1.2 किलोमीटर 20-25 मिनटं लागतील आणि बाकी तेवढेच आहे, म्हणजे जास्तीत जास्त एक तासात तुम्ही फिरू शकता.
तिकडे पण
आणि नंतर आता जातो आम्ही, तुम्हाला कुठे कुठे दाखवतो. हे बघ, बॉम्बे हाऊस बंद आहे.
हे जे ऑप्शन आहेत पाण्याला जाण्यासाठी, तर त्याच्यावरनं चालतंय.
तिथे जास्त खडबडीत आहे ना, तिथे जास्त खडबडीत आहे.
मग हे थोडंसं इझी होतं आहे. खालचा रस्ता थोडासा खडबडीत असल्यामुळे, दगड जास्त असल्यामुळे सायलीने ट्रिक यूज केली आहे, तर मी पण ती ट्रिक यूज करतोय. तर आम्ही आलो आहे जवळ लेक पॉईंट्स अशी, इकडे लेक पॉईंट आहे. मॅडम, कसं वाटतंय? कोणता पॉईंट आहे हा?
मस्त आहे हो. त्या दिवशी लिटरली ना, म्हणजे असं लहान मुलांना जायचं का?
ये इकडे पुढे. ये.
तो सनसेटचा पॉइंट आहे वाटतं ना? भारी वाटतं, भारी वाटतं इथे. हा एक लेकचा पॉइंट आहे. हा, आणि तिकडे पण आहे. हा, ते तुम्हाला तिकडे लावून दिसते का त्या साईडला त्या साईडला. हळू हळू उतरायचं, ते टेकडी दाखव.
इकडनं पाण्याचा स्लोप येतोय मागून.
मागून येतोय, हा.
इकडे पुढे लेक आहे, लेकमधनं पाणी ओव्हरफ्लो होऊन पुढे येत आहे. इकडे हा असा धबधबा क्रिएट होतोय.
वरती येताना किती यायला लागतंय साईडला. शोधूया, कारण माझा आवाज जात नाही.
तर आम्ही लेक पॉईंट करून थोडंसं डाव्या हाताने वरच्या साईडला आलो आहे. तर इकडे आहे King George point, eco point आणि अजून एक पॉईंट आहे किंग एडवर्ड पॉईंट पण आहे इकडे. म्हणजे इंग्रजांनी ही प्लेस डिस्कवर केली आहे. तर या प्लेसला सगळीकडे इंग्रजांचीच नाव आहेत मोस्टली. माथेरान हे टुरिस्ट प्लेस आहे आणि हे इंग्रजांनी डेव्हलप केलेलं आहे पूर्ण, म्हणजे इंग्रजांच्या वेळेसच याला डिस्कवर केलं गेलं होतं. लोकेशन खूप मस्त आहे आणि वरती व्हेकल्स अलाउड नाही आहेत मोस्टली. आत्ता त्यांनी जवळपास स्टार्ट केलेले आहेत ई ऑटो म्हणून, बट त्यांचं मोस्टली जिकडनं रेल्वे स्टेशन आहे अमन अमन काय अमन लॉज, अमन लॉजपासून फक्त मार्केटपर्यंतच ऑटो स्टार्ट ठेवलेले आहेत त्यांनी. बाकी मग सगळं घोड्याने फिरावं लागतं आपल्याला. भरपूर पॉईंट्स आहेत इकडे आणि लांब लांब आहेत सगळे पॉईंट्स. जर तुम्हाला सगळे पॉईंट्स जर फिरायचे असतील एका दिवसामध्ये तर तुम्हाला घोडा घेणं मस्त आहे. परत बोल.
सही आहे.